चुलीमध्ये मस्त आहे, टेस्टी.
हाय गावाल्यानो, मी तुमचा लाडका kokankar Aashu. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आज इलो गावात मतदान करूसाठी आणि आमचा मतदान झालेला. आता आम्ही पार्टी करू जातो. चला तुम्ही पण यावा पार्टी करूसाठी. आता पार्टीसाठी फुकट खाणारी पोरं एक नंबर. <laughs> ह्यो तर काहीच कामाचं नाही, फक्त फुकट ना. तुम्ही माझ्यात मटण सुट्टी करीत तरी पण काय नाही. ही मॅगी आमची. <laughs> ह्यो एक सगळा काम करू शकता, काहीच पण जास्ती. ह्यो पण काम करणार हा, तो एक फुकटो खा उभा. तू हे कर.
आमचा
काप पायतात दी
एका नंतर दिला तरी चालत.
कसा किलो हा? किलो किलो कसा?
अरे किलो.
मित्रांनो बघू शकता, मी आज चिकन सेंटरमध्ये आलोय. तुम दाखवतो तुम्हाला या कोंबडी. बघू शकता तुम्ही, कम से कम हजार बॉयलर असतात. तो हजार बॉयलरचा सेल केलाय आणि राहिले फक्त वीस पंचवीस. तुम्हाला जर होलसेलमध्ये पाहिजे असतील तर आमचे चिकन सेंटरचा मालक अ, निलेश गावकर, कोणाला जर होलसेलमध्ये पाहिजे असतील तर शिरवंड्यामध्ये येऊन घेऊन जावा.
भेग ना भेग मार.
नाही मेले.
ते उगाच किती जेवण नाही कोण काय.
ते गाणी सांगले नाही बॉम्बे सुटल्या गाणी.
येते.
कधी?
सगळा सगळाच घालू ओमकरा.
थांब. आम्ही काय देऊ सांगितलं नाही ना समजला.
तोडता बघ तो.
हे मेला गांजी म्हणजे अक्केच नाही काय हो? कोण सांगितलं तर बारीक केला ह्या का?
हे होय हो त्यांका विचार.
होय होय, तांदूळ मोजू खाणे
मोजले नाही मी, डायरेक्ट वतले नाही करू.
करूया भात. घराकडचा विषय नाही हो, ह्याच्यात.
माझी नाही घरात काम करता.
ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात.
नाही हो, नाही जमात ना आपलं.
आहे जेव ए
मी काम करते.
हा
आहे आहे जे येऊ नाही जेवतो तुला.
हा, मग मग आहे जे तुम्ही असं जाऊ जेवायचं जेवायचं नाही मग.
माका भाजी काय नाही.
वा- वाटाप लाव मग बाई. वाटाप लाव तू किती म्हणजे हे काम करत नाही तू.
तुम्ही सगळे पडा राहा जाऊ.
आम्ही कामं घेतली.
हा नाही जरा माहिती आहे काय केलं माहिती हा? बाई वाटाप लावतं की नाही लावायचं? काय क्लेस करू मी हो? वाटाप लावतं की नाही लावायचं? हा, जेवतलं एवढा जेवतलं ना. जा मग आपलं जा तुझं जा जा. चुलीमध्ये मस्त आहे, टेस्टी.
जास्त होतो.
आणि मीठ आहे.
तिखट आहे तो, गावठी आहे आपलो.
गावठी तिखट आहे कमी आहे का? हा, सांगितलं ना तिने. बरं झालं, चल. आणि मीठ घे दाखवतो.
मी तेल बी हाणायचा, पाच किलो मटण आणला.
आमका भाऊ बोललो की झगडा झगडा माझी आई देते.
बरं झालं.
घाल.
ए बाबा, मटण बघ किती आता, मग तेल घालवाय.
लपून ठेवलेली बाकी बाहेर काढ.
मारी रोज मी तेल काढ होय होय, गाळात नाही काय.
अं, एक चमचा टाक.
तेव्हा हिला नाही.
आता
भात पहिलं काय आणलं?
भात
हे भात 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 नाही आवडत काय नाही, मला मटण वाढव. बाई ए बाई, बस.
काय रे?
ए मेले, ए, कमी घाल.
फ्रीज मध्ये आहे ना.
हा, हे करा म्हणजे भात.
घालता बघ, कोसा बिसा केल्यावर.
ए ए वाटा लव वाटा काय नाही गाडी तिथं.
लय भात आहे.
ए वाटा लव वाटा की काय जेव.
रांडेच्या हॉटेलला येता रिक्षा सांगली येता हे का? तुका रांडेच्या रिक्षा सांगले नी.
हे काय?
रिक्षा देऊन महिना तीन हजार रुपये का कमी हो?
काय पण तो.
हा?
दे ताट दे.
ताट नाही राहिली पत्रावर.
म्हणून रांडेच्या तुमका खंय नेत नाही आई झावाड्यानो.
ए,
जेवण खा. आयतं गावता आता खायचा.
गोटल्या ह्याच्यात वाढ- वाढून झाला काय कांदे सोडून.
नको नको खातोय.
असं झालं नाही असं का?
पार्टी झालेली आहे. या पार्टीमध्ये कमसे कम नाही मध्ये चार पाच जण फुकट खाऊन गेलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर पार्टीला यायचं असेल तर अजगणीमध्ये येऊन आमच्यासोबत भेट द्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.